अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जगळी उभी स्वामी शक्ती तुला कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनात असलीच पाहिजे. स्वामी भक्तांनो, जो असे कारण सर्व सृष्टीशी, अकारणे जो लावी भक्तीसी, भुलवी मनाच्या दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी. जाणीव ठेव शुद्ध मनासी काय व्यर्थ. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला कधी एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस तुझ्या मनाशी, त्यात तुला मी मार्ग दाखवत असणार आहे. कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मोठा अधिकार संपत्ती याचा चिरकाल भरोसा मानू नये. अडचणी आयुष्यात नव्हे तर ते तुझ्या मनातच असतात. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त तुमच्यामुळेच येते. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाहीत. प्राण गेला तरी दुसऱ्या जीवाशी हिंसा कधी करू नये. एक लक्षात ठेवा, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती अतूट विश्वास असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, पण ज्याने वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. माऊली म्हणतात, शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंतांच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींच्या मुखात घेतलेले नाम कधी वाया जात नाही. देवालाही कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत, त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठे आहे ते. नामावर प्रेम म्हणजे माझ्यावर प्रेम. स्वामी म्हणतात, तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या पुढे मागे चालतो. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना उलट सामोरे जायचं असतं. कोणी नावे ठेवले तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम हे करायचंच असतं.
स्वामी भक्तांनो, जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बोनस होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगतीही कायम होत राहते. तुम्ही विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्दात होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडते. तुम्ही चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था उडू नये. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशील आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. माऊली म्हणतात, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचा देखील करावा. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकेचे घाव जसे सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव हे सोसावेच लागतात. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पापाशनालाही दैवत येते म्हणे. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुतत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वरांच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवून तुमची कठपुतळी करतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. दान करा, तुम्हाला धन मिळेल. माऊली म्हणतात, मी सर्वत्र आहे, मी चराचरामध्ये वा व्यापून आहे, मीच वारा आहे, मीच पाणी आहे, आकाशी मीच आहे, गाणगापुरात ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवाऱ्यात दिवा लावून काही फायदा होणार नाही, एक लक्षात ठेवा. माऊली म्हणतात, दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते तर कोणाला आपल्या ताटातले दुसऱ्याला देण्यात समाधान वाटते. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज देखील भासत नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाही आहेत हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय दुसरं कोणीच नाही आहे. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नसते. फूल बनून हसत राहणे हे जीवन आहे, हसता हसता दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. स्वामी लीला अपरंपार आहे, फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. बंद केले नयन माझे, चिंतरोप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू मायबाप आहे या जनाचा. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचेच नाव. ज्यावेळी तू जाशील काळोख्यात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल हात, तू घाबरू नकोस, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात.
समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलं नसतं. दुःखच जर उरलं नसतं तर कोणाला सुख हे कळलंच नसतं. स्वामी भक्तांनो, जेव्हा जेव्हा तुला स्वामींची गरज असेल तेव्हा तुझ्यासाठी नक्कीच ते धावत येतील. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकटे देते, ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठीच. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाहीत हे तुम्ही लक्षात ठेवा. नियती कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिव दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियती ओळखून आपल्याला फळ देत असतो. मृत्यूनंतर जे जे काढून घेतले जाईल तो संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चित्तेच्या ज्वालासोबत लपेटून घेईल ते तुमचं कर्म असेल आणि मी तुमच्यासोबत असेन. मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलता धावून येईल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, काळजी नको, आयुष्य सुंदर आहे. कर्मावर विश्वास ठेवा, कितीही संकटे आली तर त्यातून बाहेर याल. श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगावे. मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा, थोर मोठ्यांचा आदर राखा. हेही दिवस सरतील तुमचे, विश्वास ठेवा. स्वामी तुमच्या पाठीशीच आहेत. हातावरील रेषेत दडलेले भविष्य तुम्ही कधी पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे काम करा आणि मुखात स्वामीनाम राहू द्या. एक शब्द आहे नशीब, ज्याच्याशी लढून बघा आणि हरलात तर सांगा. अजून एक शब्द आहे स्वामी, अर्थतेने बोलून तर बघा, मनासारखं नाही झालं तर मग सांगा. तर स्वामी भक्तांनो, स्वतःच्या जवळ असलेल्या गोष्टीचा कधीच घमेंड करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनामुळेच तळाला जातो. काही वेळेस मन सांगतं की लोकांसोबत तसेच वागायचं जसे ते आपल्याला सोबत वागतात, पण परत मन सांगतं की जर आपण त्यांच्यासारखं झालो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे जास्त समजायला भाग्य लागतं. सुखाच्या हिरवळीवर चालताना दुःखाचे काटे लपून लपून टोचतात, ते आपल्याला भानावर आणण्यासाठीच. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. स्वामी सांगतात, कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. संयम ठेव आणि प्रयत्न करीत राहा, तर कधीही वाईट परिस्थितीत असे मार्ग निघतोच. बघ तू. तुमच्या चरणी मस्तक ठेविले, मिळाली सुखाची सावली. स्वामी महाराज तुम्हीच आमची आणि भक्तांची गुरु माऊली.
आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख-दुःखाच्या फाटांवर थांबते आणि आपल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग हे पाडतेच. जेव्हा जग धरे विठीशी, तेव्हा स्वामी उभे पाठीशी. अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ टाईप करून नक्कीच बघा. जर तुमच्या इच्छा वाढण्याऐवजी तुम्ही तुमच्या क्षमता विकसित केल्या तर तुमच्या भवसागरातून तारूनही जल आणि यशस्वीही व्हाल. श्रीमंतीचं वारं अंगावर गेलं की बऱ्याच लोकांच्या मनाला ल लकवा भरतो. माणसं अपयशापेक्षा यशानेच कित्येकदा अधिक मुरदाड बनतात. मी जर तुम्हाला तुमचे खरे प्रेम परत मिळवून दिले आहे तर त्याची कदर करा. प्रेम हे प्रसादासारखे असते. नावामुळे आपण ओळखले जातो, पण स्वभावामुळे आपण आठवणीत राहतो. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात. संयम राखल्यास त्या संपून जातात आणि परमात्म्याचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. ज्याच्या मुखी तो सदैव सुखी. कर्म जे तुमच्यासोबत दुसऱ्यासोबत करणार तेच तुमच्यासोबतही होणार. स्वामी म्हणतात, नाते तीच जपा जी तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. जीवनात असतील लाखो विघ्न जरी, स्वामी राया ती नष्ट करी. मजपासून झाले कोणी दूर तरी, स्वामी साथ जन्मभरी. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुखवतात, दुःखी ठेवतात आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. बाळा, शांत राहा. आता कोणी काय बोलायचं हे आपल्या हातात नाही, पण त्यांच्या बोलण्याचा आपण कसा आणि किती परिणाम करून घ्यायचे हे आपल्याच हातात असतं. परिस्थिती विरुद्धात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. असं कुठलंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानच इतकं सुख आहे जे आयुष्यभर पुरून जाईल. जेव्हा जेव्हा आपण स्वामी किंवा आपल्या इष्ट दैवा दैवताचे नामस्मरण करतो तेव्हा ती शक्ती कोणत्या ना रूपात उभी राहून आपल्या अडचणी सोडवण्यासाठी धावून येतेच. कठीण वेळ असू दे, हसून घालवतो, कारण मी नशिबावर नाही, माझ्या स्वामींवर विश्वास ठेवते. जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं यात खूप मोठी तफावत आहे. स्वामी भक्तांनो, परमात्मा कधी कोणाचे भाग्य लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपण आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले भाग्य लिहित असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्याचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात.
चुकीचं वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी, कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसणारच, हे कडू सत्य आहे. तुम्ही एकनिष्ठ राहा. आयुष्यात सर्व हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीच हरू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देते. न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीबसुद्धा हरते. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची आणि आनंदाची वाट हे सापडतेच. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. सूर्य हा बुडताना दिसतो पण तो कधीच बुडत नाही. त्याप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्याच्याजवळ आहे तो कधीच अपयशी होऊ शकत नाही. धाडसी माणूस भीत नाही आणि भिणारा माणूस धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश देखील मिळत नाही. परमेश्वर म्हणतो, दुःखा एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नका, पण जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असाल तर स्वतःच्या सुखाची अजिबात तुम्ही काळजी करू नका. जगणं ठाऊक असणाऱ्यांना वागणं कसं असावं हा प्रश्न कधीच पडत नाही. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहिती असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही आनंदाचा मनापासून विचार करतात. सुखात आमंत्रण त्यालाच द्या जो दुःखात आमंत्रणाशिवाय धावत येतो. चांगली भूमिका, चांगले ध्येय, चांगले विचार असणारे लोक नेहमीच आठवणीत राहतात, मनात, शब्दात आणि आयुष्यात. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात वेळ घालवा. विचार करणारे माणूस खचतो तर प्रयत्नाने प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. आयुष्य सर्व काही ठरवलेलं असतं, विधिलिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही. भल्यासाठीच होते सारे, कळत असूनही कोणाला लगेच पटत नाही. हे जीवन एक गुपित आहे, इथे सर्व काही लपवावं लागतं. मनात कितीही दुःख असले तरी जगासमोर हे हसावंच लागतं. स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा, भेटलेली माणसं चांगली असो किंवा वाईट, अनुभव मात्र नक्कीच देऊन जातात. माणूस किती किमतीचे कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नसते, परंतु तो इतरांची किती किंमत करतो यावरून त्याची किंमत ठरत असते. जगात प्रत्येक गोष्ट सुंदर आहे, मात्र ती तुमच्या विचारांवर आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. माऊली म्हणतात, आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही, नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही, कारण हा रोजचा तोच असणार. रियालिटी शो नाही, म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण लाईफ हा चित्रपट पुन्हा कधी लागणार नाही हे लक्षात ठेवा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.